नमस्कार मंडळी, मी Kirpal sayam आणि तुम्ही बघतात माझं यूट्यूबवरील channel K G N S entertainment. झाडीपट्टीचे पाचवे नाट्य संमेलन ची नाट्यदिंडी ही चंद्रकमल थिएटर्स वडसा आणि एकता कला रंगभूमी देसाईगंज वडसाच्या ऑफिसमधून निघणार आहे. आणि आता या संमेलनाच्या दिंडीची जी नटेश्वराची पूजा आहे ही संपन्न होत आहे. सन्माननीय अनिलजी नागतोडे, डोंगरे सर, दिलीपजी वडे साहेब, तसेच ताजू लुके, अंकुश पेटकर हे या ठिकाणी, राजू माटे हे रंगकर्मी ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच सपना मोळे ताई पण उपस्थित दिसत आहेत. तर अवघ्या काही क्षणामध्येच या नाट्यदिंडीला सुरुवात होत आहे. सन्माननीय संमेलनाध्यक्ष k atmaram सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता अवघ्या काही मिनिटातच आपल्या नाट्यदिंडीला सुरुवात होणार आहे. या पालखीमध्ये नटेश्वराची मूर्ती स्थानापन्न केलेली आहे आणि तिचं विधिवत पूजन आमचे रंगकर्मी करताना दिसत आहेत. अगदी काही क्षणातच ही नटेश्वराची पालखी नाट्यदिंडी इथून निघणार आहे. तळागाळातील, खेड्यापाड्यातील, शहरी विभागातील सगळे कलावंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सोबत आदर्श महाविद्यालय देसाईगंज वडसा तसेच महात्मा गांधी विद्यालय देसाईगंज वडसा या ठिकाणचे विद्यार्थीगण सुद्धा आपल्या आगळ्या वागळ्या वेशभूषेमध्ये दिसत आहेत. सन्माननीय आमच्या आरमोरी निर्वाचन क्षेत्राचे विद्यमान आमदार श्री रामदासजी मसराम साहेब हे इथे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या हस्ते नटेश्वराचं पूजनही झालेलं आहे. सन्माननीय या ठिकाणी डोंगरे सर, आत्माराम सर, युवराज प्रधान यांनी देखील मूर्तीचं पूजन केलेलं आहे. आणि आता अवघ्या काही क्षणातच आपली रॅली नाट्यदिंडी ही मोठ्या थाटामाटाने वडसा नगरीतून लाखांदूर रोड रोडवरून आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणापर्यंत पोहोचणार आहे. समस्त झाडीपट्टीतील नाट्यमंडळ, रसिक मायबाप, नाटकावरती प्रेम करणारे सगळेच रसिक मायबाप यांचं या ठिकाणी खूप खूप आम्ही स्वागत करतो आहोत.
नटेश्वराची पालखी आता निघायसाठी सज्ज झालेली आहे आणि त्याला खांदा देण्यासाठी, त्या पालखीला खांदा देण्यासाठी सन्माननीय आमचे नाट्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष k atmaram सर यांनी आपल्या खांद्यावर ती पालखी घेतलेली आहे. उपस्थित मान्यवरच्या साक्षीने ही पालखी आता निघालेली आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण दिसते आहे. आमचे स्त्री कलावंत देखील खूप चांगल्या पोशाखामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रल्हादजी मेश्राम आणि आत्माराम सर यांनी नटेश्वराची पालखी खांद्यावर घेतलेली आहे आणि आता या पालखीची सुरुवात चंद्रकमल थिएटर आणि एकता कला रंगभूमीच्या ऑफिसमधून निघालेली आहे. आमच्या या महापुरुषांच्या वेशामध्ये आमचेच नाट्यकर्मी कलावंत दिसतायत. ह्या पिवळ्या साड्यांमध्ये ज्या आमच्या महिला कलावंत दिसतायत त्या स्वागत समिती मधील महिला आहेत, त्यामुळे त्यांनी एकसारखं पोशाख केलेला आहे. आता ट्रॅक ट्रॅक्टरवरती भारत मातेची एक झाकी आहे. आपल्या या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ अभिनेते अभिनेत्री रागिनीताई बिटकर आणि ज्येष्ठ लेखक प्रदीपजी बिटकर यांनी देखील हजेरी लावलेली आहे. धन्यवाद सर. आतिषबाजीमध्ये मोठ्या थाटामाटात रॅली निघालेली आहे. ही रॅली लाखांदूर रोड रोडवरून निघालेली आहे आणि या लाखांदूर रोड रोडवरती बऱ्याचशा रंगभूमीचे ऑफिसेस सज्ज झालेले आहेत, नाट्य रंगभूमीचे ऑफिसेस सज्ज झालेले आहेत. तरी समस्त झाडीपट्टीतील नाट्य मंडळांना अशी विनंती आहे की त्यांनी आपली इच्छित तारीख जी आहे ती तारीख आणि इच्छित मंडळ, ज्या मंडळाचा तुम्हाला नाट नाट्यप्रयोग सादर करायचा असेल त्या मंडळापर्यंत येऊन त्यांच्या नाटकांची बुकिंग घ्यावी. बुकिंग सुरू झालेली आहे. या संपूर्ण नाट्य संमेलनाचे चित्रीकरण मी स्वतः Kirpal sayam यांनी केलेलं आहे आणि महापुरुषाच्या वेशामध्ये आमचे नाट्यकलावंत सज्ज झालेले आहेत. संत तुकाराम, राणी पद्मावती, शिवाजी महाराज आणि झाशीच्या राणीच्या वेशामध्ये आमचे नाट्यकर्मी रंगलेले दिसत आहेत. रॅलीच्या समोर जे लाल शर्ट घालून चालत आहेत ते आमचे नाट्य कलावंत संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय अंकुशजी पेटकर साहेब आहेत.
पोलीस प्रशा प्रशासनाने देखील आम्हाला खूप मदत केलेली आहे. ट्रॅफिकचं ते सगळं विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक लक्ष देऊन सगळ्यांना कुणालाही अडचण होऊ नये या पद्धतीने ती रॅली नियोजित ठिकाणी जाण्यास मदत करत आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाचे देखील खूप खूप आभार आहेत. सगळीकडे आनंदाचं वातावरण दिसते आहे. अतिशय शांत पद्धतीने ही रॅली लाखांदूर रोडवरून निघालेली आहे. सोबत आदर्श इंग्लिश हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय देसाईगंज जिल्हा गडचिरोलीचे विद्यार्थी तसेच महात्मा गांधी विद्यालयाचे विद्यार्थी लेझिम पथकामध्ये दिसत आहेत. अतिशय तालबद्ध आणि शिस्तबद्ध यांनी हे लेझिम पथक बसवलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते जाताना दिसत आहेत. सगळ्याच ठिकाणच्या कलावंतांनी या ठिकाणी हजेरी हजेरी लावलेली दिसते आहे. ज्ञानेश्वरीताई, रागिणीताई प्रेक्षकांना अभिवादन करत आहेत. खूपच सुरेख आणि सुंदर रिदममध्ये लेझिम पथक पुढे चाललेलं आहे. वाहतुकीला कुठलाही अडथळा होऊ नये याची खबरदारी पोलीस प्रशासन घेत आहे. इकडे आपल्याला दिंडी देखील दिसत आहे. ही दिंडी कुरुडवरून आलेली आहे. या ठिकाणी आता एक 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 रंगकर्म रंगकर्मी येऊन आपल्या रॅलीमध्ये सामील होताना दिसत आहेत. सन्माननीय आपले आमदार साहेब यांच्या सोबतीनं डोंगरे सर, गटपायले सर, तसेच बरेचसे रंगकर्मी या ठिकाणी उपस्थित झालेले दिसत आहेत. या संपूर्ण व्हिडिओचं चित्रीकरण मी केलेलं आहे. या रॅलीचं चित्र चित्रीकरण मी केलेलं आहे. अंबादासजी कांबडी, अंकुशजी पेटकर सोबतीने जाताना दिसत आहेत. राजू माटे साहेब, तसेच ही महापुरुषांची झाकी समोर आहे. राजू ढोरे साहेब हे देखील उपस्थित झालेले आहेत. हे माझं चॅनल नेहमी नाटकांच्या संदर्भातलं, नाटकांच्या घडामोडी दाखवणारं चॅनल आहे. त्यामुळे जे कोणी नवीन रसिक असतील, जे पहिल्यांदा माझ्या चॅनलला बघत असतील, त्यांनी देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून पुढील घडामोडी, नाटकाच्या घडामोडी तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील आणि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बँड पथक देखील खूप तालामध्ये दिसते आहे.
अतिशय सुरेल अशा वातावरणामध्ये ही रॅली निघालेली आहे. अवघ्या थोड्या वेळातच ही नाकाडे चौकामध्ये रॅली पोहोचणार आहे. नाकाडे चौक म्हणजे आपला टी पॉइंट, जिथून आपल्याला ब्रह्मपुरीला आणि लाखांदूरला जाता येतं आणि इकडे रेल्वे क्रॉसिंगकडे सुद्धा येता येतं. तो म्हणजे आपला नाकाडे टी पॉइंट. सगळीकडे सगळ्या ऑफिसेसला आपले नाटकांचे बोर्ड दिसत आहेत आणि आमच्या कलावंतांना आता हळूहळू हुरूप चढलेला आहे. खरंच बँडच्या तालामध्ये आमचे कलावंत नाचताना दिसत आहेत, एन्जॉय करताना दिसत आहेत. वा! आणि हे आले आता आमचे हिरालालजी पेंटर साहेब, हे देखील आता मस्तपैकी डान्स करत आहेत. ताजुल उके, आपले संगम नंदागवडी आणि बरेचसे रंगकर्मी ह्या ठिकाणी नाचताना दिसत आहेत. वा वा वा, क्या बात है, अति सुंदर, खूप छान रमणीय वातावरण. थोडी गरमी दिस आहे तरी पण गरमीला न जुमानता आमचे कलावंत अतिशय धाडसाने आणि उत्साहाने या रॅलीमध्ये सामील झालेले दिसत आहेत. ताजुलजी उके हे देखील खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. अतिशय सुंदर, वाह क्या बात है, खूप सुंदर. अंबादासजी कांबळी हे देखील खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. आणि निळ्या कुर्त्यामध्ये जे दिसत आहेत ते निर्माता संघटनाचे अध्यक्ष सन्माननीय परमानंदजी गहाणे साहेब, तसेच आमचे जावई ब्लॅक टोपी लावलेले आहेत ते आहेत संदेशजी आनंदे. आता हे नाकाडे प्रेस जवळ पोहोचलेले आहे आणि या नाकाडे प्रेसचे निर्माता नितीन भाऊ नाकाडे हे देखील उपस्थिती दर्शवली आहे यांनी. तसेच आमचे मित्र सन्माननीय अनिलजी नागतोडे साहेब हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत. अतिशय सुंदर, किती सुंदर वातावरण दिसतो आहे. झाशीच्या राणीच्या पाठीमागे झाशीच्या राणीचं बाळ बांधलेलं दिसते आहे. हे बघा, आमच्या समस्त लेडीज कलावंत खूप सुंदर एन्जॉय करताना दिसते आहेत. अरे वा वा, क्या बात है. आमच्या रागिनी ताई, ज्ञानेश्वरी ताई, वर्षा गुप्ते, हा बऱ्याचशा इथे आपल्या प्रतिभाताई साखरे, सोनाली निस्ताने, तसेच वर्षा राऊत, अशा सगळ्यांनीच खूप मनापासून या ठिकाणी एन्जॉय सादर केलेला आहे. मी स्वतः देखील या ठिकाणी आता नाचताना दिसतो आहे. ह्या आमच्या वर्षाताई राऊत आहेत. अतिशय सुंदर, छान, क्या बात है. हा हा, हळूहळू आता आपली रॅली ही नाकाडे प्रेसच्या चौकामध्ये पोहोचत आहे. बरेचसे कलावंत या ठिकाणी सामील होताना दिसत आहेत. आमचे संमेलनाध्यक्ष सन्माननीय आत्माराम सर हे देखील खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. क्या बात है आत्माराम सर, वाह वाह वाह, बहुत बढ़िया, <laughs> वाह क्या बात है, जिओ जिओ. <laughs> अगदी थोड्याच वेळात आता ही रॅली मार्केटमध्ये जाईल बसस्टॉपपर्यंत आणि तिथून सरळ आदर्श कॉलेजच्या ग्राउंडवरती. हे आहेत आमचे दुधरामजी कावडे साहेब, तसेच दिलीप वडे साहेब दिसत आहेत. दुधरामजी कावडे झाडीपट्टीतील विनोदवीर हे खूप नाचताना दिसत आहेत. तसेच त्यांच्यासोबत धनंजय स्मृती रंगभूमीचे नायक सन्माननीय घनश्यामजी उपरेकर तसेच डोंगरे सर देखील खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. राजू ढोरे, वाह वाह क्या बात है. पप्पू भर्रे, दिलीप लेनगुरे, तेजा फिलोटे आणि हे आमचे सफारीवर दिसत आहेत हे आमचे मेघश्याम भाऊ मेश्राम मॅनेजर, तसेच नवोदित कलावंत हिरो आमचे शुभमजी मसराम साहेब आपल्या मित्रांसोबत येत आहेत. क्या बात है, वा वा वा, खूप सुंदर. वाहतुकीला कुठलीही अडचण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी घेत आहेत आणि पाचव्या नाट्य संमेलनाचे होर्डिंग्स जिकडे तिकडे लागलेले दिसत आहेत. वडसाच नव्हे तर ब्रह्मपुरी, गडचिरोली, आरमोरी ह्या ठिकाणी देखील नाट्य संमेलनाचे होर्डिंग्स लागलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणून जिल्ह्या जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्यातून कलावंतांनी या ठिकाणी गर्दी त्यांची गर्दी उसळलेली दिसते आहे. वा, जगदीश देशमुख देखील या ठिकाणी आले आहेत. आणि आता आमच्या झाडीपट्टी नाट्य विकास महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अनिरुद्धजी वनकर साहेब हे देखील खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. वा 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 वनकर साहेब, वा, अरे क्या बात है, अरे वा वा वा, आ हा हा.
सगळ्यांचे मन प्रफुल्लित आहेत, उत्साही आहेत. याच्या आधी जे नाट्य संमेलन झाले होतं ते ब्रह्मपुरी येथे झालं होतं, ते दोन हजार तेवीस मध्ये, आणि आता हे पाचवे नाट्य संमेलन आपल्या झाडीपट्टीचं जे माहेरघर आहे वडसा नगरी, या वडसामध्ये संपन्न होत आहे. दोन दिवसीय या नाट्य संमेलनाला कलावंतां कलावंतांनीच नव्हे तर तळागाळातील कित्येक मंडळ, नाट्यमंडळ आहेत, रसिक मायबाप आहेत, हे या कार्यक्रमाला नक्कीच उपस्थित राहणार आहेत. आणि तसे बरेचसे मंडळांचे सभासद देखील आम्हाला मिळालेले आहेत. या ठिकाणी सगळ्यांच्या जुन्या ओळख्या असल्यामुळे मोठ्या स्नेहाने आणि प्रेमभावाने या ठिकाणी या रॅलीमध्ये सगळेच जण सामील झालेले दिसतात. हे आमचे बालूभाऊ नेवारे, क्या बात है, अतिशय. आणि हे आमचे इरफान भाई खान, हे दोघेही जण खूप जबरदस्त संगीतकार आणि ऑर्गन प्लेअर आहेत. हे आमचे परमानंदजी गहाणे साहेब. आता ही रॅली आपल्या संगम मालच्या जवळपास येऊन पोहोचलेली आहे, म्हणजे पेट्रोल पंपच्या जवळ. हे पिवळ्या टी शर्ट मध्ये दिसत आहेत ते भुवनजी लिल्लारे आहेत. यांना मागे पॅरालिसिस झाला होता, तरी पण आपल्या आजाराकडे दुर्लक्ष करून आज ते स्वतः जातीनं या ठिकाणी रॅलीमध्ये सामील झालेले आहेत आणि नाट्य संमेलनाचा आनंद घेताना दिसत आहेत. धन्यवाद भुवन दादा. संजयजी रामटेके हे निळी शर्ट, मूर्ती लहान पण कीर्ती महान म्हणतात, ते काही खोटं नाही. संजू भाऊ नाटकातील प्रत्येक घडामोडीमध्ये कुठलीही मीटिंग असो काही असो तरी त्यांनी आपली शंभर टक्के उपस्थिती नेहमीच दर्शवलेली आहे आणि योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल संजू भाऊंचं खूप खूप आभार आहे. हे आमचे नीतू पाटीलजी बुद्धे साहेब यांच्याकडे संपूर्ण संमेलनाचं भोजन दोन्ही टायमाचं ही सवी सगळी जबाबदारी यांनी स्वीकारलेली आहे आणि त्या समितीचे हे अध्यक्ष आहेत. कामाचा व्याप खूप असल्यामुळे ते फक्त बघतायत कसं काय चाललंय कसं काय नाही म्हणून. आता ही रॅली आमची बस स्टॉपच्या समोर आलेली आहे आणि आता लवकरच आम्ही आमची रॅली घेऊन आदर्श महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती पोहोचणार आहोत. हे आमचे बालकलावंत संदीप दादा आणि हे आमचे युट्यूबर्स मित्र आहेत होमदेवजी कोसमशिले साहेब आणि आमचे पप्पू भर्रे पण दिसत आहेत या ठिकाणी. वाह, खूप सुंदर.
एक वेगळाच उत्साह दिसतो या ठिकाणी. आणि ह्या आमच्या चुलबुल्या लेडीज कलावंत <laughs> ममताताई गोंगले यांनी देखील हजर हजेरी लावलेली आहे. त्यांच्यासोबत हा आमचे हे प्रणय देवगडे साहेब देखील आलेले आहेत, यांचं देखील यूट्यूब चॅनल आहे. हा हे जे दिसत आहेत हे आमचे संजय ठवरे, खूप जुने लेखक आहेत. बायको लायक नवरा नालायक, अं, उघडं पडलं घरटं माझं अशा दिग्गज सुनबाई जपून अशा खूप सुंदर सुंदर नाटका ज्यांनी लिहिल्या आहेत ते आमचे लेखक सन्माननीय संजयजी ठवरे साहेब. शुभम मसराम दिसत आहेत, मनीषजी मोटघरे, सुप्रिया मोटघरे, अनिल नागतोडे, वासुभाऊ, वासुकुमार, लालू पेंदाम सोबत बँड पथक आहे. आणि हे आमचे बालूभाऊ आणि घनश्याम उपरीकर हे देखील खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. क्या बात आहे, अरे वा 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 वा, शाबाश, वा रे पट्टे. अवघ्या काही क्षणामध्येच आमची रॅली, अरे बापरे, ह्या झाशीच्या राणीने तलवार काढलेल्या युद्धावर जातात की काय, वा वा वा, अतिशय सुंदर गटपायले सर दिसत आहेत. आणि हे आमचे युवराजजी प्रधान, वा वा, अतिशय सुंदर. हे आमचे जुने कलावंत मित्र आणि खूप ज्यांचं नाव chetan wadgaye आहे. हे कलावंतच नसून पंचायत समितीचे सडक अर्जुनीचे सडक अर्जुनी पंचायत समितीचे सभापती आहेत. आणि हे आमचे शेखरदादा पटले झाडीपट्टीचे विलन हे देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सामील झालेले आहेत. अनिलजी नागतोडे खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. क्या बात आहे, अनिल नागतोडे shekhar patale यांची स्नेहभेट झालेली आहे. आता लवकरच आम्ही आमची रॅली संमेलनस्थळी पोहोचवू. अतिशय शांत आणि शिस्तबद्ध पद्धतीने आमची रॅली पुढे जात आहे. आता काही क्षणातच आमची रॅली पोहोचणार आहे. वा वा वा, आपल्या वयाचा विचार न करता रागिनी ताई देखील स्वतःला रॅलीमध्ये त्यांनी झोकून दिलेला आहे आणि खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. क्या बात है. हा हा, मयूर बोरकर हे देखील निर्माता आहेत.
आता ही रॅली अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्या मुख्य ठिकाणी म्हणजेच आदर्श कॉलेजच्या ग्राउंडवरती पोहोचणार आहे आणि ही रॅली संपल्यानंतर लगेचच आमच्या पाचव्या झाडीपट्टी नाट्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. पाहुणे मंडळ्यां मंडळींचं आगमन लवकरच होईल, यात काही दुमत नाही. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आमची रॅली आता गेटपर्यंत पोहोचलेली आहे. पोलीस प्रशासनाचं मनापासून आभार. त्यांच्या नियमात, त्यांच्या शिस्तीत ही रॅली पुढे चाललेली आहे. वाहतुकीला कुठलाही अडथळा होऊ नये याची त्यांनी खास खबरदारी घेतलेली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाचं मनापासून आम्ही आभार मानतो. आता या मुख्य गेटवरती रॅली पोहोचलेली आहे आणि आता क्रमाक्रमाने सगळे आतमध्ये प्रवेश करीत आहेत. सुरुवातीला ही महापुरुषांची रॅली आहे, त्याच्यानंतर ही आपलं आपली पालखी आलेली आहे आणि आता समस्त रंगकर्मी तसेच लेझिम पथक यांचं आगमन हळूहळू आतमध्ये होतोय आणि आता थोड्याच वेळात आमच्या उद्घाटनाच्या देखील कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ फक्त एवढाच तयार केलेला आहे, कारण संपूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ म्हटला तर कमीत कमी चार ते पाच तास लागू शकतात. म्हणून मी प्रत्येक कार्यक्रमाचा एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे. हा आता सम हा रॅलीचा झाला, याच्यानंतर मी उद्घाटनाचा व्हिडिओ टाकीन, त्यानंतर कार्यक्रमांचा व्हिडिओ टाकीन. त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्कीच बघा. धन्यवाद.